आईबाबा सामाजिक संस्थेच्या वतीने पाचशे ज्येष्ठ नागरिकांना मोफत आधाराची काठी व वेदनामुक्त गरम पाण्याची पिशवी भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. या अभियानांतर्गत आई बाबा सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने ठामपा प्रभाग क्रमांक बावीसमधील साठ वर्षापुढील पाचशे ज्येष्ठ नागरिकांना मोफत आधाराची काठी व वेदनामुक्त गरम पाण्याची पिशवी वाटप शिबिर माजी नगरसेविका नम्रता जयेंद्र कोळी आणि आई बाबा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेंद्र कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी राम गणेश गडकरी रंगायतन येथे आयोजित केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजय केळकर, भाजपा प्रदेश महामंत्री माधवीताई नाईक, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेविका मेघना हंडोरे, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक सुनील हंडोरे, भाजपा ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस समीरा भारती, भाजप नौपाडा मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली वाघुले, रक्षा यादव, भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष सचिन केदारी, घनश्याम भुपा भुयाळ, भाजपाचे अमित नांदगावकर, योगेश भंडारी, नौपाडा मंडळ अध्यक्ष रोहित गोसावी, नौपाडा मंडळ सरचिटणीस प्रतीक सोलंकी, नितेश तेली, मयुरेश भालेराव, अन्वेष जयगडकर, मच्छीमार सेल अध्यक्ष नयन दळवी, मीनाक्षी मिस्त्री, सुनीता कोळी, शीला कोळी, निखत सारंग, मुकेश सावंत, तनुश्री आगवणे, रवी गाडेकर, साईश सावंत, राजू परदेशी, मणिलाल सत्रा, परेश शाह, अंकुश धावरे, उपदेश देसाई, शरीफ शेख, हनीफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. आयोजक माजी नगरसेविका नम्रता जयेंद्र कोळी यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की, नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी दाम्पत्याने अतिशय स्तुत्य उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. कोळी दाम्पत्य हे फक्त निवडणूक आल्या म्हणून काम करत नाही, तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ते विविध उपक्रम राबवत असतात. गरजू विद्यार्थ्यांना वह्या व पुस्तके वाटप, विभागातील नागरिकांना पावसाळ्यात छत्री वाटप, आरोग्य शिबिर भरवणे अशा अनेक कार्यक्रमातून नागरिकांची ते सेवा करत असतात. नागरी सुविधांबरोबरच विभागातील नागरिकांना सामाजिक कामातून या कोळी दाम्पत्य करत असलेली मदत वाखाणण्याजोगी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा अंतर्गत विविध पंधरा कार्यक्रम देण्यात आले आहेत.
त्यात सेवा आणि पर्यावरण याचाही समावेश आहे. ज्येष्ठ नागरिकांना या वयात आधाराची गरज असते. कोळी दाम्पत्याने आज दिलेली आधाराची काठी अखेर त्यांची आधार बनणार आहे. आज गडकरी रंगायतनमध्ये ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती पाहून कोळी दाम्पत्याप्रती असलेले प्रेम आणि स्नेह दिसून येत असल्याचे भाजप प्रदेश महामंत्री माधवीताई नाईक म्हणाल्या. अतिशय शिस्तबद्धरित्या रीतसर नोंदणी करून आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आधाराची काठी व वेदनामुक्त गरम पाण्याची पिशवी सोबतच औषधांचे कुपनही देण्यात आले आहे. कोळी दाम्पत्याने आज ज्येष्ठ नागरिकांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करून उपक्रमाचे उद्दिष्ट साध्य केले, असे संदीप लेले म्हणाले.
आरोग्यदायी साहित्य आपल्याला देण्यात येईल. सर्वांना हे मिळणार आहे. आपण आहात तिथे आपल्याला हे आरोग्यदायी साहित्य दिलं जाईल.
आम्ही विभागात वर्षभर विविध उपक्रम राबवित असतो. गेल्या पंधरा दिवसापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. आजच्या कार्यक्रमाला ज्येष्ठ पुरुष आणि महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांनी दिलेले आशीर्वादच आमच्या कार्याची पोचपावती असल्याचे यावेळी नम्रता जयेंद्र कोळी म्हणाल्या.
सगळ्यात आधी तर नरेंद्रभाई मोदी आपले या देशाचे आदरणीय पंतप्रधान यांना त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा साजरा करावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाने एकूण पंधरा कार्यक्रम या देशातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला दिले, ज्याच्यामध्ये सेवेचे वेगवेगळे प्रकार होते, पर्यावरणाच्या संवर्धनाचे काही विषय त्यांनी दिलेले होते आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आई बाबा संस्थेच्या वतीने माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्या माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि याच्यामध्ये त्यांच्या आधारासाठी त्यांना एक काठी आणि शेक घेण्याकरताची जी गरम पिशवी लागते ती पिशवी असं वाटप करण्यात आलं. आणि मला खूप आनंद वाटतो की त्यांचा संपर्क एवढा दांडगा आहे, त्यांच्यावरती मतदारसंघातल्या नागरिकांचा एवढा विश्वास आहे की या कार्यक्रमाला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि त्यांच्यावरचं प्रेम किंवा नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांच्याबद्दलचा स्नेह त्यांनी व्यक्त केला. त्यांचे मनापासून आभार मानते, अभिनंदन करते. आणि या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांच्यासाठी देखील उदंड आयुष्याची आणि दीर्घायुष्याची कामना केली, ही देखील खूप छान भावना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच नरेंद्रजी मोदी यांनी जो सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम दिला होता तो या उभयतांनी यशस्वी करून दाखवला आणि त्या अनुसार सगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी नव्याने आम्ही सगळेजण संपर्क आणि संबंध जोडू शकलो याचा देखील मला आनंद आहे.
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचा औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर सेवा पंधरवडा हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षातर्फे सर्व देशभर घेण्यात आला. त्याचंच निमित्त साधून स्थानिक नगरसेविका नम्रताताई कोळी व जयेंद्र श्रीजी कोळी या दोघांनी मिळून या ठिकाणी वृद्धांसाठी विशेष करून स्टिक आणि हिटिंग बॅग हे मोफत वितरणाचं आयोजन केलं. व्यवस्थितपणे नोंदणी घेऊन नागरिक येथे आले. गडकरी रंगायतनच्या वातानुकूलित सभागृहात त्यांना व्यवस्थित सन्मानपूर्वक बसण्याची व्यवस्था करण्यात आली व व्यवस्थित त्यांना एकेकाला कुपन घेऊन त्यांना औषधाचे देखील कुपन देण्यात आले, मेडिकलचे मोफत. अशी अत्यंत सुंदर सेवा पंधरवड्याची जी उद्दिष्ट होतं ते अत्यंत प योग्य पद्धतीने या उभयतांनी, कोळी दाम्पत्यांनी साकार केलेलं आहे. त्यांच्या या कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि नरेंद्र मोदी हे शतायुषी व्हावेत अशी आमच्या सर्व ठाणेकरांतर्फे त्यांना शुभेच्छा.
आईबाबा सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे अ, आज अ, ज्येष्ठ नागरिकांना अ, अ, काठी वाटप आणि हिटिंग इलेक्ट्रिक जेलचं वाटप करण्यात आलं. खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आईबाबा सामाजिक संस्थेच्या वतीने अ, वेळोवेळी आम्ही विभागातील नागरिकांना वेगवेगळ्या उपक्रम देण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळ्या योजना आणतो आणि त्यांचा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि नागरिकांसाठी काहीतरी करावं आणि आता आपले देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवसाच्या निमित्त सेवा पंधरवडा चालू आहे. त्याच्यामध्ये कार्य या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा ज्येष्ठ नागरिकांना काठी वाटप आणि इलेक्ट्रिक हिटिंग जेल पॅड या वस्तूंचं वाटप करण्याचा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा जवळजवळ पंधरा दिवस झाले कुपन नोंदणी चालू होती. सगळ्यांना व्यवस्थितपणे कुपन देण्यात आले आणि ज्येष्ठ नागरिकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे या कार्यक्रमासाठी. आणि त्यांचे आशीर्वाद खरोखर म्हणजे टचवूड म्हणजे मी आहे, कारण का त्यांचे आशीर्वाद वेळोवेळी मला लाभलेले आहेत आणि आमच्या कार्यक्रमांना ते योग्य रीतीने रिस्पॉन्स देत आहेत आणि हाही कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार पाडलेला आहे.